एक अठ्ठावीस वर्षाची महिला सतत होणाऱ्या उलट्या आणि पोटदुखीमुळे डॉक्टरांकडे तपासणीला आली होती तिने डॉक्टरांना विचारलं मी आई होणार आहे का एकदा चेक करून पहा जेव्हा डॉक्टरांनी तिची तपासणी केली तेव्हा ते सत्य समोर आलं जे पाहून डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली तिची लक्षणं गर्भधारणेची होती पण तिच्या शरीरात वेगळंच काहीतरी झालं होतं जेव्हा तिचा रिपोर्ट समोर आला तेव्हा डॉक्टर हादरले पण जेव्हा डॉक्टरांनी तिच्या सासूला याविषयी विचारलं तेव्हा सासूने जे सत्य सांगितलं ते अतिशय भयानक होत या महिलेचा पती लग्न केल्यापासून बाहेर गावी गेलेला होता ती महिला आणि तिची सासू हे दोघच घरात राहत होते पण काही दिवसापूर्वी अचानक त्यांच्या घरी एक जखमी कुत्रा आला त्या महिलेने तो कुत्रा पाळला तो बरा झाल्यानंतर तो कुत्रा त्या महिलेसोबत सावलीसारखा राहू लागला होता सासू सांगत होती कुत्रा आणि या महिलेचे खूप जवळचे संबंध होते डॉक्टरांना संशय आला की ही लक्षणं सामान्य नव्हती म्हणून त्यांनी एक अशी चाचणी केली जी ऐकून ती महिला त्यांच्यावर प्रचंड रागवली होती पण त्या चाचणीचा रिपोर्ट आला आणि त्या रिपोर्टमध्ये ती महिला आणि त्या कुत्र्याच्या बाबतीत एक असा अनैसर्गिक संबंध उघड झाला ज्यामुळे संपूर्ण देशाला मोठा धक्का बसला मग खरंच या महिलेचं त्या कुत्र्याच्या बाबतीत काय रिपोर्टमध्ये आलं होतं देशाला धक्का त्याला की ज्यामुळे या महिलेच्या बाबतीत असं काय रहस्य होत की ज्याने डॉक्टर देखील हैराण झाले काय आलं होतं त्या रिपोर्ट मध्ये त्या कुत्र्याचं नाव संपूर्ण देशात का व्हायरल झालं चला जाणून घेऊया या धक्कादायक प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट एक घटना जिने संपूर्ण देशाला हादरा दिला आपण पाहतो कधी कधी डोळ्यांना जे दिसतं ते सत्य नसतं आणि जे सत्य असतं ते पचवण्याची ताकद काळजामध्ये नसते एक अठ्ठा वर्ष अठ्ठावीस वर्षाची सुशिक्षित महिला जिचं नाव संगीता एका मोठ्या खानदानात तिचं लग्न झालं होतं पण ती आज एका अशा वालनावर उभी होती जिथे डॉक्टर देखील थक्क झाले होते तिचं पोट दुखत होतं तिला उलट्या होत होत्या तिचं शरीर सुजत चाललं होतं आणि सगळ्या भयानक म्हणजे तिला अशी स्वप्न पडत होती की जिचा काहीच संबंध येत नव्हता तिला गरोदर पानाची सगळी लक्षणं जाणवत होती पण तिचा पती अजय हा लग्न झाल्यापासून लंडनला होता मग हे कसं शक्य झालं आज एक अशा सत्याचा आपण शोध घेतोय की जो ऐकल्यानंतर तुमच्या अंगावर देखील काटा येईल संगीता ही सर्वसामान्य घरातून होती तिचं लग्न अजय सोबत झालं होतं अजय हा खूप श्रीमंत मुलगा होता पण त्याला वडील नव्हते फक्त आई आणि तो होते त्यांचं घर अगदी आणि शान अजय आणि संगीताचं लग्न झालं आणि त्यानंतर तो लंडनला निघून गेला जवळपास दोन वर्षांनी त्याची पत्नी संगीता एका डॉक्टरांकडे गेली तिला गरोदर पाण्याचे लक्षणं दिसत होते म्हणून ती प्रसूती तज्ज्ञाकडे गेली होती पण प्रसूती तज्ज्ञाला दुसरा संशय आला म्हणून त्याने तिच्या सासूला फोन करून विचारलं आणि सासूने जे सांगितलं जे सत्य उघड झालं त्यामध्ये एका कुत्र्याच्या नावाचा उल्लेख झाला आणि ज्यामुळे संपूर्ण देशामध्ये ही घटना व्हायरल झाली खर तर तो डॉक्टर त्या संगीताचा भाऊज निघाला डॉक्टर सुमित ज्याच्याकडे संगीतात चेकअप करायला गेली होती ज्या दिवशी ती चेकअप करायला गेली तेव्हा सुमित डॉक्टर सुमित यांना मोठा संशय आला होता आणि त्याने तिच्या सासूला बोलावून घेतलं तो म्हणाला काकू मी संगीताचा भाऊ आहे आणि त्याला देखील त्याच्या बहिणीची काळजी वाटत होती म्हणून तो तिच्या सासूला विचारायला लागला तो म्हणाला मी तिचा भाऊ आहे मला खरं सांगा संगीताचे रिपोर्ट खूप वेगळेच येत आहे तिला बेबी हवं आहे तिला मुलगा हवा आहे म्हणून ती ओरडून सांगते पण शारीरिकदृष्ट्या ते शक्य नाही कारण की तिचा पती अजून बाहेरच आहे मग नक्की काय घडलं या दोन वर्षामध्ये तिच्या वागण्यात नेमकं कसा बदल झाला हळूहळू सासूबाई सांगत होत्या सुमित मी आजपर्यंत कोणाला सांगितलं नाही कारण की माझ्या घरचे आबरू जाईल असं मला वाटत होतं पण आज माझी सून मृत्यूच्या दारात आहे हे सगळं त्या दिवशी सुरू झालं ज्या दिवशी तिने सोनूला घरात आणलं अगदी आठ महिन्यापूर्वीची गोष्ट आहे सासूबाई आता तिच्या भावाला सांगायला सुरुवात करणार होत्या आणि आता सगळं रहस्य उघड होणार होतं ती महिला आणि त्या कुत्र्याचं काय विशेष काय प्रकार होता तो सगळा आता उघड होणार होता सहा महिन्यापूर्वीची गोष्ट आहे अजय बाहेर गेल्यानंतर संगीता खूप एकटी पडली होती की रात्रभर रडायची एके दिवशी मार्केटमधून येताना तिला एक जखमी कुत्रा दिसला तो होता तोच म्हणजे तो सोनू कुत्रा त्याचे पाय राखताना मागले होते संगीताला दया आली तिने त्याला घरात आणलं सुरुवातीला वाटलं की ही एक माणूस के आहे तिने त्याची सेवा केली त्याला स्वतःच्या हाताने भरवलं पण हळूहळू त्याला त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं सुरू झालं होतं सासूबाई सांगत होत्या त्याने ते त्या कुत्र्याचं नाव सोनू ठेवलं होतं सोनू बारा झाल्यानंतर संगीताने त्याला बाहेर सोडलं नाही ती तासन तास त्याच्याशी बोलायला लागली आपल्या माणसांशी बोलणं तिने कमी केलं तिचं पूर्ण जग सोनी फिरू लागलं होतं ती सासूबाई सांगत होत्या डॉक्टर अजयचा जेव्हा फोन आला तेव्हा ती चिडायची तो बिचारा तिथून विचारत असायचा की संगुता संगीता तू जेवली आहेस का तुझी प्रकृती कशी आहे पण ती फक्त हु हा करायची एकदा तर अजयने तिला विचारलं संगीता तू माझ्याशी का नीट बोलत नाहीयेस तेव्हा तिने चक्क फोन सोप्यावर फेकून दिला सोनूच्या गळ्यात हात टाकून रडायला लागली तिला पतीच्या शब्दापेक्षा त्या मुक्या प्राण्याचे डोळे अधिक आपलेसे वाटू लागले होते आणि इथेच संगीताच्या मनातली एक मोठी दरी निर्माण झाली होती माणसाच्या प्रेमात तिला अति दिसत होत्या पण सोनूच्या सहवासात तिला स्वतंत्रता वाटत होती सासूबाईंच्या लक्षात येत होतं संगीत आता सोनूच्या इतक्या जवळ गेली होती की ती त्याच्याशिवाय जेवणही करत नव्हती अजय सरप्राईज देण्यासाठी लंडनहून दोन दिवसासाठी घरी आला होता त्यावेळेस वाटलं होतं की आता तरी संगीता सुधरेल पण सुमित अजयने तिला मिठी मारायचा प्रयत्न केला तर तिने त्याला झेडकारलं ती म्हणाली अजय सोनू घाबरतोय तू लांब रहा. स्वतःचा पती वर्षभरानंतर समोर उभा होता पण ही सून कुत्र्याला घाबरते म्हणून पतीला लांब सारत होती अजय त्या रात्री हॉलमध्ये झोपला संगीताने स्वतःला सोनू सोबत खोलीत कुट -कुँँ खोलीत कुंडून -कुँँँ घेतलं होतं घरातील तणाव पराकुटीला पोहोचला होता सासूबाईच्या नजरेतून काही सुटत नव्हतं त्यांना दिसत होतं की संगीता आता रात्रीच्या वेळी सोनूशी कुजबुज करते त्यांच्याशी गुपितं शेअर करते तिचे डोळे आता माणसांसारखे नाहीतर एखाद्या हिंस प्राण्यासारखेच चमकू लागले होते आणि अखेर सासूबाईंनी त्या राशी रात्रीची गोष्ट सांगितली त्याच रात्री हा धक्कादायक प्रसंग घडला असावा की म्हणत होती बावीस सप्टेंबरची ती रात्र सासूबाई म्हणत होत्या मी कधीच विसरू शकणार नाही मला खुलीतून काही विचित्र आवाज आले मला वाटलं संगीताची तब्येत बिघडली मी हळूदार उघडलं आणि जे पाहिलं ते पाहून माझं डोकं सुरण झालं संगीताने सोनूला आपल्या उराशी घेतलं होता, ती त्याच्या अंगावून हात फिरवत होती सोनू तिच्या चेहऱ्यावर चाटत होता पण ते चाटणं सामान्य नव्हतं संगीताच्या चेहऱ्यावर एक अमानवी आनंद होता ती म्हणत होती सोनू तू माझाच आहे सी संगीताचं सगळं भान आरोपलं होतं सासूबाईंचं बोलणं आता संपत आलं होतं आता डॉक्टर सुमितच्या डोळ्यात पाणी आलं होतं त्याला समजलं होतं की त्याच्या बहिणीने ते बरात स्वतःला कोणत्या गर्तेत ढकललं होतं पण अजून वेळ निघून गेली होती डॉक्टर आता तिचा रिपोर्ट जो रक्ताचा पाठवला होता त्या रक्ताच्या रिपोर्टमध्ये काय आलं होतं कुत्र्याचा आणि त्या ज्या त्याच्या बहिणीचा कशाप्रकारे आता जो संपर्क आला होता त्याच्यामुळे तिला काय होणार होतं आता तो रिपोर्ट वाचून होता तो सांगत होता काकू तो सुमित आता तिच्या सासूला सांगत होता काकू संगीताला गरोदर बनाचे भास होत आहे कारण तिला रेबी झाला आहे तुम्ही जे सांगितलं तो कुत्रा चाटत होता तिच्याशी खेळत असताना तिचे हात त्याच्या तोंडात जात असतील आणि त्याच वेळी त्याच्या तिच्या जखमेतून शरीरात गेले रिबीच जेव्हा शेवटच्या टप्प्यात असतो तेव्हा मेंदूवर असा परिणाम होतो की माणसाला भ्रम होतात त्याला वाटतं की शरीरात काहीतरी जिवंत वाटते तिचं पोट दुखणं उलट्या होणं हे गर्भाशयाचं दुखणं नसून तिच्या मज्जासंस्थेचा नाश होत होता अखेर आता डॉक्टरांनी तिला रॉय रेबीज झाला अशी माहिती तिच्या सासूला सांगितली तिच्या सासूचं देखील अवसान गळालं पण अखेर अठ्ठावीस डिसेंबर रोजी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संगीताची जी झुंज चालू होती रेबीजसोबत ती अखेर संपली आणि संगीताचा प्रवास देखील तिथे संपला एक चुकीची जवळी एक लपवलेला छोटासा चावा आणि ते पानाचं भयंकर चावट यामुळे एका हसत्या खेळत्या घराची राख रांगोळी झाली प्राण्यावर प्रेम करा पण निसर्गाच्या मर्यादा उलवणं नका सतर्क राहा सुरक्षित राहा अशा या घटनेत तुमच्या शेजारी आसपास कुठे घडल्या होत्या का नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद